Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार शहरात खुल्लम खुल्ला चालतोय गॅस सिलेंडरचा काळा बाजार. बेकायदेशीर गॅस सिलेंडर भरून विकणाऱ्यांविरुद्ध नंदुरबार पोलिसांची धडक कारवाई. नंदुरबार शहरातील भर वस्तीत मध्यवर्ती ठिकाणी अधिकृत सिलेंडरमधील गॅस काढून घेत अवैध गॅस सिलेंडरमध्ये भरून काळाबाजार केला जात आहे. पोलिसांनी केलेल्या छापेमारीत हे आढळून आले. सुमारे बासष्ट गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले असून दोन जणांविरोधात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय. इतके गॅस सिलेंडर काळ्या बाजार करणाऱ्यांनी आणले कुठून आणि संबंधित एजन्सी चालवणाऱ्यांना याचा थांग पत्ता कसा लागत नाही, असा प्रश्न आता चर्चेत आलाय. शास्त्री मार्केट येथे न्यू गुड्डी गॅस रिपेअरिंग सेंटरचे बंद दुकानाच्या पाठीमागे सिलेंडरचा हा गैरकारभार चालवला जात होता. पोलिसांनी अचानक जाऊन तपासणी केली तेव्हा भिंतीच्या आडोशाला विनापरवाना घरगुती वापराचे गॅस सिलेंडर मधील गॅस बोगस सिलेंडरमध्ये भरणे चालू असल्याचे दिसून आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद वसीम अब्दुल हमीद पिंजारी, वर्ष वाहिद, वय छत्तीस आणि अब्दुल खलील अब्दुल हक पिंजारी, दोन्ही राहणार शास्त्री मार्केट, नंदुरबार, तालुका जिल्हा नंदुरबार. दोघेही स्वतःच्या व लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल असे माहीत असताना देखील रबरी नळीच्या दोन्ही बाजूस गॅस रेग्युलेटर जोडून त्याचे एक टोक उलटे ठेवलेल्या लाल रंगाच्या गॅस सिलेंडर भरताना, नमूद मुद्देमाल कब्जात बाळगताना व घरगुती वापराचा गॅस सिलेंडरचा काळाबाजार करताना आढळून आले, म्हणून त्यांच्या विरोधात गुन्हा अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी नोंदविण्यात आला. छत्तीस हजार रुपये किमतीचे एच पी कंपनीचे नऊ सिलेंडर, सत्तावीस हजार पाचशे एच पी कंपनीचे अकरा रिकामे सिलेंडर, बावीस हजार पाचशे रुपये किमतीचे इंडियन कंपनीचे नऊ रिकामे सिलेंडर, अकरा हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे अकरा छोटे सिलेंडर, पाचशे रुपये किमतीचे अकरा छोटे सिलेंडर, पाचशे रुपये किमतींचे चार फूट लांबीची पिवळ्या रंगाची रबरी नळी, पाचशे रुपये किमतींची काळ्या रंगाची रबरी नळी, चार हजार रुपये किमतीचे दोन डिजिटल वजन काटे असा एकूण एक लाख दोन हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणाहून जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ हे अधिक तपास करत आहेत.